पुण्यात ओबीसी हा सरसकटचा नव्हे तर मराठवाड्यातील पुराव्यांचा जी आर आहे. हैदराबाद गॅझेटमुळे मराठवाड्यातील कुणबी नोंदी असलेल्यांनाच फायदा होईल असं स्पष्टीकरण फडणवीसांनी दिलंय. तर ओबीसींवर अन्याय होणार नाही, भुजबळांचा भुजबळांच्या शंका दूर करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. आपण पाहू शकतो, हे राज्य असेपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय. त्याचसोबत भुजबळांच्या सगळ्याच शंका दूर करू असं देखील ते म्हणाले.
जी आर आपण काढलेला आहे, त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात, त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे, कोणालाही खोटेपणा करता येणार नाही. अशा प्रकारचा हा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. Chhagan Bhujbal साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. Chhagan Bhujbal साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही, हा सरसकट जी आर नाही. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्याही मनातली शंका आम्ही दूर करू, इतरांच्याही मनातली शंका दूर करू. एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.